तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. मला तर आधीच हसू येऊ राहिलं मित्रांनो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये असं एकदम डेंजर न्यूज आली मित्रांनो. म्हणजे हसायची गोष्ट नाही ती, एकदम डेंजर न्यूज आहे मित्रांनो आजची. खरंच मित्रांनो, खरंच पडतंय का टक्कल? विचार करा मित्रांनो, आपले जे केस आहे मित्रांनो, जर टक्कल पडलं तर कसं दिसेल मित्रांनो? तर भरपूर सारे पोरं आहे, लग्नसुद्धा होणार नाही मित्रांनो अशामुळे, पोरगीसुद्धा देणार नाही कोणी. कारण तुम्हीच बघा, आत्ता सध्या कंडिशन इतकी अवघड झाली की टक्कल पडलं तर पोरगीसुद्धा कोणी देत नाही. तर आपला हा पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, कारण याच्यामध्ये आपण आज माहिती घेऊन आलोय नवीन. तर आता मित्रांनो Buldhana जिल्हा, तर सगळ्यांना माहिती असेल Buldhana. तर Buldhana जिल्ह्यामध्ये एक शेगाव तालुका आहे मित्रांनो. त्या गावामध्ये हा धक्कादायक प्रकार सा-, समोर आला आहे मित्रांनो. टक्कल पडती किती जण, आतापर्यंत पन्नास जणांच्या टकली पडून गेल्या मित्रांनो. तर हा व्हायरस, टक्कल व्हायरस खरंच विषाणूजन्य आहे का, कसा वाढतोय, त्याला थांबवण्याचं काय आपण म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे, तर असं पूर्ण माहिती मी देणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर मित्रांनो, शेगाव तालुक्यामध्ये सहा गावे शेजारचे सहा गावं म्हणजे जवळपास शेजारी पाजारी सहा गावं असतील. तर शेगाव तालुका तुम्हाला माहितीच असेल पुढे Buldhana जिल्ह्यामध्ये शेगाव तालुका आहे. तर त्याच्यामध्ये सहा गावं आहे मित्रांनो. त्या सहा गावामध्ये हा प्रकार आढळला आहे मित्रांनो. सरासर टक्कल पडताय, तुम्ही चित्र बघा आता समोर तुम्हाला मी चित्र दाखवतो. टक्कल पडती डायरेक्ट मित्रांनो, केस गळून जात आहे. केस गळून गेल्यावर कसा दिसेल माणूस? मी तर चांगला दिसत नाही, मला माहिती टक्कल पडल्यावर, बट तुम्ही तुमचं बघा मित्रांनो. तुम्हाला खरं सांगतो, हा प्रकार एकदम डेंजर घडला आहे. तर आपल्याकडे येऊ नये त्याच्यामुळे काळजी घेत जा मित्रांनो. तर आता स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, शेगाव, शेगाव तालुक्यात सहा गावात हा प्रकार आढळला आहे. तर गावकरी, गावकरी घाबरले मित्रांनो. तपासणीसाठी डॉक्टरसुद्धा आले. डेली तपासणी होते, प्रत्येक घरात जाऊन तपासणी होते मित्रांनो. आणि केस गळती कशामुळे होते, काही कारणे समोर आले मित्रांनो. तर हे कारणे तुम्ही आता ऐका. तर तुम्हाला हे कारणे मी सांगतो स्क्रीनवर बघा. आता पहिलं रिझन बघा, ज्या गावांमध्ये केस गळती तो परिसर क्षारयुक्त. म्हणजे ज्या गावामध्ये केस गळती होते मित्रांनो तो परिसर क्षारयुक्त. तर दुसरं कारण बघा आता, पाणी पिण्यायोग्य नसल्याचं स्पष्ट. तिसरं कारण बघा स्क्रीनवर, गावातील पाण्यात क्षाराचे प्रमाण तब्बल दोन हजार शंभर टक्के. मित्रांनो दोन हजार शंभर टक्के ते किती पाहिजे माहिती आहे का मित्रांनो? एकशे दहा टक्के पाहिजे, एवढं प्रमाण नाही पाहिजे. एकशे दहा टक्के ठीक आहे, तर ते प्रमाण खूप झालंय. तर या कारणामुळे मित्रांनो होऊ शकतं मित्रांनो, तर केस गळू शकता. आता चौथं कारण बघा, केमिकलयुक्त पाण्यामुळे फंगल इन्फेक्शन. सहावं कारण बघा, जैविक आणि रासायनिक तपासणीसाठी पाण्याचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेत पाठविले. बघितलं मित्रांनो, पुणे येथील पाठवले मित्रांनो ते प्रयोगशाळेमध्ये ते टेस्टिंग करण्यासाठी काय असेल नसेल, काय हा रोग आहे, कशा प्रकारे घडतोय, तर ही सगळी माहिती मी आता घेतली, भरपूर वेबसाईटवरून व्हिजिट केले, त्यानंतर ही माहिती मी कलेक्ट केली आणि त्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय आणि मग तुम्हाला सांगतोय. तुम्हाला जर हे खोटं वाटत असेल तर तुम्ही आत्ताच सर्च करा, भरपूर जागी ही न्यूज पांगते मित्रांनो. तर चला म्हटलं आपल्या भावांना हा सांगूया की कशा प्रकारे केस गळती होती. तर डॉक्टर भाऊ अमोल गीते तर तुम्हाला सांगतीलच आता कशा प्रकारे केस गळती होती, त्याचे रिझन काय आहे, तर आता अमोल गीते तुम्हाला सांगते.
स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स, आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं. तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं. त्याच्या.
तर मित्रांनो पन्नासहून अधिक जणांना टक्कल पडलंय, घरोघरी जाऊन प्रशिक्षण होतंय. विचार करायची गोष्ट आहे मित्रांनो, म्हणजे हसायची गोष्ट नाही. टक्कल म्हणजे it is not joke. ज्याचे केस जातात त्यालाच माहीत असतं कसं केस गेल्यावरती काय होतं, बरोबर आहे की नाही. केस गेल्यावरती पोरगीसुद्धा कोणी देत नाही मित्रांनो, खूप हाल होता, खूप डेंजर. काही पण रोगावर आले मित्रांनो, टक्कल व्हायरस. आता हा टक्कल व्हायरस मित्रांनो, तुम्ही विचार करा ना, काय नाव टक्कल व्हायरस, डेंजर व्हायरस. आताच H M P V virus चालू आहे मित्रांनो, त्यात हा नवीन आता एक टपकला. डेंजर म्हणजे मित्रांनो मी तर घाबरलोय खरंच केस, कारण मित्रांनो मी म्हणतो दहा हजार कमी पगार पाहिजे, पण केस पाहिजेच, कारण केस जर नसले ना कोणीच भाव देत नाही मित्रांनो. तुम्ही बघा आरशात बघा, नीट नाही दिसत आपलं चेहरा, नीट नाही दिसत मित्रांनो. तर किती जणांना केस गळतीचा संसर्ग, तर किती जणांना हा संसर्ग होतोय केस गळतीचा, तर हे बघूया आता स्क्रीनवर बघा. आता आता भोनगाव, घुई, कालवाडी, हिंगाणा, वैजीनाथ, कनेरा, बोंडगाव, तर असे एक दोन तीन चार पाच सहा मित्रांनो, सहा गावात, सहा गावात हे चालू आहे. तर याचं रिझन समोर आलं मित्रांनो, भरपूर सारे तुम्हाला सांगितलं की डॉक्टर आले होते, टेस्टिंग चालू, डेली टेस्टिंग चालू आहे मित्रांनो. इतके हाल आहे त्या बुलढाणा जिल्ह्यामधील ते गाव आहे कोणचं, शेगाव गाव, खूप हाल आहे मित्रांनो खरंच. तर आपल्याकडे यायला नाही पाहिजे मित्रांनो हा रोग. तर पाणी वगैरे नीट पीत जा, अशी आपली काळजी घेत जा आणि केस वगैरे नीट धुवत जा मित्रांनो, कटिंग वगैरे करत चला. आणि हा रोग कशामुळे होतोय, तर सगळ्यात मोठं आता याचं कारण तर फंगल इन्फेक्शनमुळे हा रोग पसरतोय मित्रांनो, फंगल इन्फेक्शन. तर याचं कारण समोर आलं आहे की फंगल इन्फेक्शन. तर फंगल इन्फेक्शन म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. आता फंगल इन्फेक्शनची काही माहिती मित्रांनो मी जी यूट्यूब आपल्या गुगलवरून घेतली, तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तर ही माहिती वाचा. आणि असा व्हिडिओ होता मित्रांनो, तर हा व्हिडिओ पूर्ण शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती दिली की टक्कल व्हायरस म्हणजे काय, टक्कल व्हायरस कशा प्रकारे आला, तर हा कसा होता टक्कल व्हायरस. डेंजर आहे मित्रांनो, मी तर घाबरलोय कारण टक्कल व्हायरस आपल्याकडे येऊ नये, कारण डेंजर व्हायरस आहे. टक्कल म्हणजे केस गळून जातील दादा, केस जर गळले तर अवघड होईल मित्रा, लग्न नाही होणार, समजत आहे ना मित्रा, लग्न नाही होणार.
असे पण लग्न नाही होते मित्रांनो, आता तर टक्कल व्हायरस आलाय. खूप हाल आहे मित्रांनो, काळजी घेत जा खरंच. जय श्रीराम. आपले नवीन नवीन अपडेट्स येत असा मित्रांनो, तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा. श्री स्वामी समर्थ.
Audio Jungle.